श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जाते, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. तुमच्यासारखा देव माणूस म्हणजेच आपल्या मामांचे भक्त. मित्रांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि मनमोहक संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत ते नीट लक्षपूर्वक ऐकावे. बाळूमामा आज म्हणत आहेत, माझ्या बाळा, या संदेशातील पुढील दोन मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. कारण बाळा, पुढील दोन मिनिटात देवाकडून तुला संरक्षण कवच मिळणार आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐक. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आज रात्री तुझ्या आयुष्यात काही चमत्कार घडतील, जर का हा संदेश तू न वगळता ऐकलास तर. परंतु बाळा, हा दैवी संदेश तू मध्येच वगळला तर तू देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहशील. आज रात्री देव तुला म्हणतोय, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची गोष्ट मोठी, चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल. शिफ्टसाठी सज्ज व्हा, कारण सर्वोत्तम येणे अजून बाकी आहे. देव तुमच्या मनातील नैराश्य आणि निरुत्साहाची भावना मोडून टाकत आहे. आशीर्वाद तुझ्या मार्गाने येत आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कर्मावर विश्वास ठेवा. सर्व काही सुरळीत आणि चांगलंच होणार आहे. तुमच्या वेदना संपतील, अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील. चमत्कार आणि आशीर्वादाचा हंगाम तुमच्यासाठी क्षितिजावर आहे. मी तुमच्याकडे लोक, संसाधने आणि वित्त पाठवणार आहे. त्याची तुम्ही कधीही कल्पनाही केलेली नसेल. तुमची परिस्थिती बदलणार आहे. अरे बाळा, मी माझे देवदूत तुझ्या मदतीसाठी पाठवणार आहे. अरे बाळा, आज माझी अशी इच्छा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत जाणून घ्यावे. कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही.
तुम्ही ज्याला अपघात समजता ते फक्त देवासोबतचे तुमचे संभाषण आहे, जे तुम्ही आजपर्यंत कधीही समजू शकलेले नाही. पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ आहे. आपण जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे. अचानक चमत्कार, अचानक वाढ, अचानक यश ही तुमची वेळ आली आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझे जीवन भयंकर नाही. त्या दुःखाच्या गर्दीतून तू उठ. मी तुला विजय देण्याचे वचन दिले आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका. उठा आणि लढत राहा. मी तुझ्यावर प्रेम करतो. तू माझं बाळ आहेस. देव तुम्हाला म्हणतोय, अरे बाळा, माझ्या हातात तुझे जीवन आहे. मी तुझ्यासाठी सर्व काही सांभाळत आहे. मी तुझ्यासाठी दररोज सोडत असलेल्या छोट्याशा खजिन्याकडे लक्ष द्या. तुला ते नक्कीच सापडतील. त्याबद्दल माझे आभार मान. माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि त्याऐवजी मी तुला काय दिले आहे. दिवसभर तुम्हाला काळजी वाटणारी कामे मी आधीच ठरवली आहेत. म्हणून माझ्यामध्ये विश्रांती घ्या आणि माझी उपस्थिती शोधा. आज सकाळी देव तुमच्या आयुष्यात एवढं मोठं काहीतरी करणार आहे की तो तुम्हाला तुमच्या शत्रूंना धक्का देईल आणि तुमच्या जगाला हादरवेल. आशा सोडू नका, हार मानू नका. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा, तुमचा भाग्योदय होईल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे की तुम्ही भारावून गेले आहे, पण या संध्याकाळी जाणून घ्या, मी तुझ्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो. तुझी आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी double one double one type करा. मामा म्हणतात, जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती असभ्य आणि विषारी असते तेव्हा लक्षात ठेवा की ते तुमच्याबद्दल नाही, हे त्याच्या आंतरिक स्थितीचे प्रतिबिंब आहे. त्यांचे परिणाम त्याच्यावरती होणार आहे हे लक्षात ठेवा. तुमचे पुनरागमन तुम्ही नुकत्याच केलेल्या नकारापेक्षा मोठे असेल. मी अगोदर पाठवलेल्या संधीला तुम्ही नकार दिले होते, पण आता नकार देऊ नका. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत देवाला प्रार्थना करा.
चमत्कार दररोज घडतात, म्हणून कधीही विश्वास ठेवणे सोडू नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आज रात्री शांतपणे झोपा, कारण सर्व काही देवाच्या नियंत्रणात आहे. देवाने तुम्हाला काहीतरी संघर्ष करताना पाहिले आहे. देव म्हणतो ते संपले. एक आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि कृपया या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमची परीक्षा होत आहे. आज रात्री देव तुमच्या बाजूने दोन मोठ्या गोष्टी निश्चित करणार आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर सर्व काही सोडून द्या आणि पुढे जा. मी तुझ्या आयुष्यात दुसरा दिवस उजाडला नाही, कारण तुला त्याची गरज नाही. कारण तुला त्याची गरज होती, मी ते जोडले आहे. कारण तिथल्या कोणाला तरी तुमची गरज आहे. म्हणून जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. त्याबद्दल खंत वाटून घेऊ नकोस आणि देवावरचा विश्वास गमावू नकोस. देव नेहमी तुझ्या बाजूने उभा आहे. देव नेहमी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, तुझ्या आयुष्यात पुनरागमन तू नुकत्याच पार पडलेल्या नकारापेक्षा अधिक पटीने चांगले असेल. तुमचे भविष्य तुमच्या भूतकाळापेक्षा मोठे असेल. मी जे तयार करत आहे त्याची घाई करू नका. त्याची किंमत असेल, थोडी प्रतीक्षा करा. तुम्हाला योग्य वेळी त्याची किंमत नक्कीच कळेल. जी लोक आज तुमची किंमत करत नाही तेही योग्य वेळी नक्कीच तुमची किंमत करतील. तुमच्या आयुष्यामध्ये अशी परिस्थिती असूनही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आहे. पण बाळा, तुमच्या विश्वासामुळे मी तुम्हाला आशीर्वाद, कृपा वाढवणार आहे. प्रगतीची अपेक्षा करा, कारण चांगले दिवस तुमच्या मार्गावर आहेत.
जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं.
जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे. जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. मामा सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही.
कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलाविलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा.
मित्रांनो, रडू तर खूप येत होतं, डोळ्यात पाणी दिसत नव्हतं, चेहरा तर कोरडा होता, मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे सगळे असतात, पण मनातील जाणणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा असतात. मित्रांनो, बाळूमामा म्हणजेच नुसतेच संत नाहीत, तर ते ब्रह्मांडाचे मालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, या त्रिलोक्याचे स्वामी आहेत. या ब्रह्मांडाकडे या सर्व पृथ्वीचा सारे भार आणि कारभार आहे. जे काही करत आहेत ते आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा करत आहेत. मित्रांनो, बाळूमामा म्हणजे पंचमहाभूतावर राज्य करतात. पंचमहाभूत म्हणजे आकाश, जल, अग्नी, वायू, पृथ्वी या पंचमहाभूतावर मामा राज्य करतात. मामांच्या आज्ञेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही हे निश्चित आहे. इतकी मामांमध्ये ताकद आहे, इतकी मामांची प्रचंड आघात शक्ती आहे आणि या शक्तीची, या ब्रह्मांडाची सेवा करण्याचे परमभाग्य आपल्याला मिळाले आहे. त्यामुळे आपण खूप नशीबवान आहोत. मित्रांनो,
जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपल्या हातून पटापट चांगले काम घडू लागतात, प्रत्येक कामामध्ये यश येते, तेव्हा मनाला समजून जा की ही किमया, ही लीला आपल्या मामांची आहे. आणि इतरांना त्रास झालेला पाहून जर तुमचं मन दुःखी होत असेल तर लक्षात ठेवा, आपले मन मामामय होत आहे, मामांच्या चिंतनात रमत आहे. आपला देह संपूर्ण आपण मामांच्या चरणी समर्पित केला आहे, असा मामा तुम्हाला संदेश देत आहेत. मित्रांनो, आयुष्यात सुख दुःख हे कालचक्र नेहमी फिरतच असतं. मामांची सेवा केली म्हणून आयुष्यामध्ये दुःख येणार नाही असं काही नाही बरं, पण आयुष्यामध्ये दुःख तर येतच, कारण आयुष्यामध्ये सुख येणं दुःख येणं हा आपला प्रारब्धाचा भाग आहे. पण आपण मामांची सेवा केली म्हणून आयुष्यात दुःख येणार नाही असं काही नाही. तर मामांना साकडं घालत असताना मामांना असं साकडं घाला की बाळू मामा, या संकटातून बाहेर पडण्यासाठी मला शक्ती द्या, बळ द्या आणि तुमचा आशीर्वादाचा हात सदैव माझ्या डोक्यावर राहू द्या. मी कसल्याही कितीही मोठ्या संकटातून सहजपणे बाहेर पडेन असा तुम्ही मामांनाच विश्वास दाखवा. कारण फक्त मित्रांनो, भोग हा भोगूनच संपवावा लागतो आणि तो आपलं प्रारब्ध आहे हे लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये सुख आलं म्हणून मामांना विसरून जाऊ नका आणि दुःख आलं म्हणून निराश होऊ नका. आयुष्यामध्ये दुःख आलं तर पदोपदी मामांना साकडं घाला, पदोपदी मामांना हाक मारा. मामा सदैव तुमच्यासाठी कसल्याही वेळी कितीही संकटाच्या काळ काळी मामा तुमच्यासोबत आल्याशिवाय राहणार नाहीत हे लक्षात ठेवा आणि मामांवर तितकाच अटळ विश्वास ठेवा. मामा म्हणतात, माझ्या बाळा लक्षात ठेव, तू चांगलं काम करताना मी तुझ्या सोबत आहे आणि तू वाईट काम करताना मी तुला पाहत आहे. तुम्हाला ही प्रचिती तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही मामांचे नामस्मरण कराल. आयुष्यात एकदा इतका मोठा पाऊस पडावा की माणसातील इगो, अहंकार पूर्णपणे वाहून जावा. आयुष्यात एकदा इतकं कडक ऊन पडावं की जवळच्या सावलीचं महत्त्व कळावं आणि ते महत्त्व कळाल्यावर आपल्या जीवनाचं महत्त्व कळावं. आयुष्यात पुन्हा एकदा शाळा अशी भरावी की प्रत्येकाला प्रत्येकाचे बालपण कायम लक्षात राहावे. आणि आपण शाळा शिकत असताना भरपूर काही अनुभव घेतो आणि त्यातून पुढे प्रेरणादायीने पुढे शिकत जातो आणि मग मोठेपणी सर्व काही आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी त्या सर्व गोष्टी आठवाव्या लागतात. आयुष्यात असे जगावे की आपले जगणे पाहून इतरांना सुद्धा जगण्याची मौज कळाली पाहिजे, जीवनाचे महत्त्व कळाले पाहिजे. मामा सांगतात, माझ्या मुला, आयुष्यात जर तू माणसं ओळखायला शिकलास तर तुला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यापासून, श्रीमंत होण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही किंवा कोणीही अडवू शकणार नाही.
जीवनात माणसं ओळखणे हा सर्वात मोठा आणि कठीण मुद्दा आहे. जेव्हा तुम्ही माणसं ओळखायला शिकाल तेव्हाच तुमचं आयुष्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. मित्रांनो, आयुष्यात स्वप्न पाहणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. भूतकाळात फिरता येतं, भविष्यात डोकावता येतं आणि आपण पाहिलेले स्वप्न अपूर्ण राहिल्यास आपलं मन निराश होतं आणि वाचा बंद होते. मित्रांनो, आयुष्यात जर तुम्ही भगवंताचे नामस्मरण सोडले तर तुमच्या जीवनाला काहीही अर्थ उरणार नाही. म्हणून कसलीही परिस्थिती आली तर भगवंताचे नामस्मरण सोडू नका. मित्रांनो, संकल्प ही खूप मोठी शक्ती आहे. जर तुमची इच्छा खूप कठोर, मनापासून आणि प्रबळ असेल तर संकल्प ती इच्छा तुमची स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मामा म्हणतात, आयुष्यात आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत असतं आणि वेदना देणाऱ्या माणसांना तळतळाटाचे हप्ते भरावे लागतात, हे लक्षात ठेवा. म्हणून मामा म्हणतात, जर तुम्ही एखाद्याला हसवलं, जी व्यक्ती आयुष्यामध्ये खूप दुःखी आहे, जीवन जगण्याची अपेक्षा त्याने सोडली आहे आणि तुम्ही जर त्याला या सुंदर छोट्याशा जीवनाचे महत्त्व समजावून सांगितले, त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही हास्य आणून ठेवलं, तर तुम्हाला आयुष्यामध्ये वेगळं पुण्य कमवण्याची गरज नाही, हे लक्षात ठेवा. परंतु त्याच उलट जर तुम्ही वे एखाद्याबद्दल वाईट बोलत असाल, एखाद्याचे वाईट चिंतत असाल, एखाद्याचे काहीतरी आयुष्य धोक्यात आणत असाल, एखाद्याचे नुकसान करत असाल, एखाद्याला खूप त्रास देत असाल, एखाद्याचे बोलून त्याचे मन दुखावत असाल, तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच तुमच्यावर मामांची कृपा होणार नाही, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही कुठल्याही कामामध्ये अप्रामाणिकपणा, चोरी करणे, लबाडी करणे, कुणा कुणाला तरी त्रास देणे, जर तुम्ही असं करून माझ्याकडे प्रार्थनेची, इच्छेची अपेक्षा करत असाल तर माझा आशीर्वाद तुला कधीही प्राप्त होणार नाही, हे लक्षात ठेव. म्हणून कुठलंही काम करत असताना त्या कामामध्ये प्रामाणिकपणा ठेव. तू चारच पैसे कमव, पण प्रामाणिकपणे अगदी कष्टाचे कमव. तुझ्या आयुष्यातील दुःख, त्रास, वेदना, संकट, इडापिडा जे काही साडेसाती आहे ती सर्व नष्ट करण्यासाठी मी तुझ्या पाठीशी समर्थ आहे. फक्त तू इतरांचे हितचिंतक, इतरांचे जनकल्याण करण्याचा संकल्प माझ्यासमोर घे. आयुष्यात मी तुला कशाचीही कमी पडू देणार नाही. मामा म्हणतात, माझ्या मुला, जर मी तुला एका गरीब व्यक्तीमध्ये, मुक्या प्राण्यामध्ये दिसलो नाही तर मुला मी तुला आयुष्यात कधीच दिसणार नाही रे. पण जर मी तुला मुक्या प्राण्यात दिसलो, गरिबात दिसलो, वृद्ध व्यक्तीमध्ये दिसलो, निराश व्यक्तीमध्ये मी तुला दिसलो, तर माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी राहील रे मुला.
म्हणून तर जीवन जगत असताना मुक्या प्राण्यांच्या भावना कळाल्या पाहिजेत, वृद्ध व्यक्तींना मदत केली पाहिजे, तहानेला भुकेला ओळखता आला पाहिजे, गोरगरिबांना दान केले पाहिजे. जर तुम्ही असे कराल तर बाळूमामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. आणि त्याचबरोबर मामांकडे प्रार्थना करत असताना अगदी सर्वांसाठीच प्रार्थना करा. मामांना म्हणा की हे हे ब्रह्मांड नायक बाळूमामा, आधी सर्वांचं कल्याण करा, सर्वांचं चांगलं करा, सर्वांच्या इच्छा पूर्ण करा आणि मग शेवटी सर्व सुखी असल्यानंतर माझ्या इच्छा पूर्ण करा. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी मला तुम्ही मार्गदर्शन द्या, योग्य मार्गावर जाण्यासाठी मला तुम्ही सद्बुद्धी द्या. अशा प्रकारे बाळूमामांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्ही बाळूमामाकडे प्रार्थना केली की बाळूमामा माझंच कल्याण करा, माझ्याच इच्छा पूर्ण करा, माझंच सर्व काही व्यवस्थित राहू द्या असं म्हणाल तर तुमच्या इच्छा कधीच यशस्वी होणार नाहीत आणि आयुष्यात तुम्ही कधीही श्रीमंत बनणार नाही, हे लक्षात ठेवा. हा बाळूमामांच्या सेवेचा, हा ब्रह्मांडाचा नियम आहे. हे आजच्या दैवी संदेशातून तुम्हाला हेच सांगणं अत्यंत गरजेचं होतं. माझ्या मुला, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी, चांगल्या मार्गाने जाण्यासाठी, संपत्ती, पैसा, आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आज माझा तुझ्यावर आशीर्वादाचा वर्षाव होत आहे. आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.